आज सकाळी बोलत असताना आमदारांवर हल्ले आणि खालच्या दर्जाचं राजकारण हे भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यापासून हे सुरू झालेलं आहे असे मुक्ताफळ या संजय राजाराम राऊतनी उद्गारले आता गजनी झालेला आणि उद्धव ठाकरेचा ज्यांना इतिहास माहित नाही तो ते अशा पद्धतीचा आरोप अन्य लोकांवर करू शकतो उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये असताना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी महत्वाकांक्षामुळे शिवसेनेतल्या किती स्वपक्षीय नेत्यांच्या गाड्या फोडायला गा लावल्या त्यांची घरं जाळायला गा लावली जिल्हा प्रमुख कांचे किती घरं उद्ध्वस्त केले याची यादीच आम्ही महाराष्ट्रासमोर देऊ शकतो कपटी आणि घाण्याळ्या राजकारणामध्ये पीएचडी कोणी केलं असेल कोणी केली असेल तर त्याचं नाव आहे उद्धव ठाकरे म्हणून भारतीय जनता पक्षावर अशा पद्धतीची टीका करण्या अगोदर तुझ्या मालकाचा पहिला इतिहास तपास किती शिवसेनेच्या स्वपक्षीय नेत्यांना मारून टाकायचं सुपाऱ्या द्यायच्या त्यांचं घर घरा उद्ध्वस्त करायचे त्याचबरोबर त्यांना त्रास द्यायचा अशी असंख्य उदाहरणं उद्धव ठाकरेच्या संदर्भात आम्ही नावासकट देऊ शकतो म्हणून भारतीय जनता पक्ष कायदा सुव्यस्था स्वपक्ष का आणि <coughs> मित्र पक्षाच्या कार्यकर्त्या आणि आमदारांच्या हल्लेचा आरोप तू आमच्यावर टाकू नकोस पहिले तुझ्या मालकाला गंगेमध्ये स्नान करायला सांग त्याच्या पहिले कुंडली त्याचा पहिला इतिहास तपा आणि मग आमच्यावर बोलण्याची थोडी हिंमत दाखव थो। बोला <coughs> ज्या पद्धतीने दाऊद इब्राहिम त्याच्या मुंबईतल्या टोळ्या चालवता चालवतो किंवा छोटा छोटे टायगर मेमर हे मुंबईत अंडर टोळ्या चालवतात किंवा चालवत होत्या त्याच पद्धतीने हे सरकार म्हणजे एक टोळी आहे आणि सध्याचा त्या टोळीचे प्रमुख दिल्लीमध्ये बसले आहेत संजय राऊतांनी दाऊद आधुनिक मुंबईचा दाऊद किंवा दाऊदची प्रतिकृती आता मुंबईमध्ये उद्धव ठाकरेच्या नावाने दाऊद काम करतोय दाऊदच्या विचाराचे सगळे जिहाडी ज्यांनी मुंबईला उद्ध्वस्त केले ज्यांनी मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवले ज्यांनी मुंबईमध्ये ड्रग्जचा आणि अन्य अमली पदार्थाचा व्यापार केला आज सगळे ते सगळे आम्ही ऐकलं मातोश्रीवर उद्धव ठाकरेला शुभेच्छा देण्यासाठी यावी वाढदिवसाला तिथे होते म्हणून दाऊद आणि छोटा शकील तिसरा पार्टनर किंबवना बिझनेस पार्टनर ह्याचं नाव आता उद्धव ठाकरे म्हणतात तर ते चुकीचं ठरणार नाही म्हणून मुंबईमध्ये आज जे काही जिहादी अतिरेकी आणि ह्या लोकांच्या अंडरवर्ल्डच्या ज्या ऍक्टिव्हिटीज होत आहेत ते उद्धव ठाकरेच्या आशीर्वादाने चालले आहेत का हा प्रश्न विचारण्याची वेळ आता आलेली आहे आले मातोश्रीवर सत्तावीस जुलैला उद्धव ठाकरेच्या वाढदिवसाला कोण कोण आले त्याच्यामध्ये किती अंडरवर्ल्डचे लोक होते किती गँगवारचे लोक होते किती अंमली पदार्थाचे डीलर होते ह्याचे थोडा तपास के, पोलिसांनी केला तर अर्धा अंडरवर्ल्ड तुम्हाला सत्तावीस जुलैला यावेळी मातोश्रीवर दिसला असतो शिवसेना उद्धव ठाकरे मसाल चिन्हावर महाराष्ट्रातल्या दे आणि देशातल्या दे सर्व निवडणुका लढवेल या मसाल चिन्हाने महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या खुर्चीला लोकसभेला आग लावली असं संजय राऊत म्हणतो जिहाद्यांच्या हातात मशाल चिन्ह देऊन हिंदू द्वेषांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आणि एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा अशा लोकांना घेऊन अगर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून अगर त्यांना वाटतं जिंकलं असेल तर राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी आणि देशद्रोही हे उद्धव ठाकरेंनी केलेली आहे उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता आम्ही तर आता हल्ली ऐकलेला आहे शिव वंदन हे आता हिरव कलरचं बांधायला लागलेलं ला आहे उद्धव ठाकरे मातोश्रीवर थोडा जरा फोटो तपासा हल्ली काळात म्हणून स्वतःनी ज्याचा ज्याचा हिरवकरण झालेला आहे ना त्यांनी मशाल चिन्ह पहिलं कोणाच्या हातात दिलेलं आहे दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा जे आहे का याही बद्दल थोडा संजय राजा राऊतनी उत्तर द्यावं दिल्ली आणि गुजरातमधून महाराष्ट्राची सत्ता कंट्रोल केली जाते विरोधी आणि सत्ताधारी आमदारांवर हल्ले होत आहेत भाजप शासित राज्यात लोकशाही राहिलेली नाही असं संजय राऊत भाजप शासित राज्यात अगर लोकशाही राहिली नसती तर हा तिन्पाट अजूनपर्यंत जेलमध्ये असता कारण ह्याच्यासारखा भ्रष्टाचारी आणि महिलांना छळ करणारा त्यांनी आता मन मोकळी पद्धतीने उद्या सक, रोज सकाळी येऊन ज्याचं मुक्तपण उधळतो ह्याला लोकशाही म्हणतात टीका ऐकून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रतिउत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि मैदानात उतरण्याची पण हिंमत आमच्याकडे आहे म्हणून लोकशाही काय असते हे भारतीय जनता पक्षाच्या शासनामध्ये जाऊन विचार आणि आणीबाणी काय असते हे जरा काँग्रेसचा शासित तू जाऊन विचार स्वतःच्या राहुल गांधीला विचार त्या लोकांनी आणीबाणी लावण्यामध्ये गांधी परिवाराने पीएचडी केलेली आहे त्यांच्याना जाऊन विचार आणीबाणी आणि काय असते लाडकी बहीण योजनेवरून संजय यांनी टीका केली आहे लाडक्या बहिणीची फसवणूक आहे दोन महिने निवडणुकीचे आहेत त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही असं संजय राऊतांनी मग लाडकी बहीण योजना अगर फसवणूक असेल तर तुझ्या प्रत्येक उबाटाच्या सैनिकाला जाऊन सांग ते लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका आज लाडकी बहिणी योजनेच्या यादीमध्ये अर्धे उबाटाचे सैनिकांचे कुटुंब आहेत मग त्यांना तुम्ही काय सांगत नाही की लाडकी बहिणी योजनेचा फायदा घेऊ नका एका बाजूने लाडकी बहिणी योजना व टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला यांचेच कार्यकर्ते त्या योजनेचा लाभ घेत असताना दिसतायत म्हणून लाडकी भेट योजना ला बंद करण्याचा का कार्यक्रम ह्या उभाटा आणि महाविकास आघाडी लोकांनी चालू ठेवलेला आहे पण ही योजना प्रत्येक माता भगिनींपर्यंत आमचं सरकार पोचवणार आणि ही योजना ऑक्टोबरच्या नंतर पण अजून प्रभावी पद्धतीने आम्ही राबवणार हे खुल्या डोळ्यांनी संजय राजाराम राऊत जेलमधून बघेल एवढं मी तुम्हाला सांगतो राहुल गांधी सरकारवर हल्ला करत आहेत मोदी शहा सळो की पळो करून सोडलंय त्यामुळे राहुल गांधी व आमच्या सारख्याना कारवाईला सामोरं जावं लागतं असं संजय राऊतांचं म्हणणं बरोबर जे हिंदू द्वेषी आहेत राहुल गांधी संसदेमध्ये बसून आमच्या देवी देवतांचा अपमान करतात हिंदू समाजाला नावं ठेवतात आणि त्यात राहुल गांधीची लाल करण्याचं काम हा बाळासाहेबांच्या स्वतःला सैनिक म्हणून करतो आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते आणि तिने राहुल गांधींच्या संसदेमध्ये हिंदूंच्या बद्दल भाषण ऐकलं असतं तर राहुल गांधीला कानफडीत मारण्याचं काम आमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं असतं म्हणून पहिलं बाळासाहेबांच्या सैनिक म्हणायचं स्वतःला बंद कर आणि मग राहुल गांधींचे गोडवेगा विधानसभेसाठी आता भाजपचे हिंदुत्वाचे काळ अधिक तीव्र होणार असं संजय राऊत म्हणतात आणि येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात भाजप अधिक आक्रमक होणार लव जी आर लँड जी आर मुद्द्यावर भाजप अधिक आक्रमक होणार असं नक्की होणार कारण का हिंदुत्व हे आमचा प्राण आहे देशातल्या आणि प्रामुख्याने राज्यातला हिंदू ना अगर आम्ही आता या महाविकास आघाडीच्या अहवाल्यांकडून वाचवलं नाही तर महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातल्या हिंदूंना संपवण्याच्या तयारीमध्ये आहेत नियोजन आखलेलं आहे, नियो आहे जसं लोकसभेमध्ये या जेहाद्यांनी आपली ताकद दाखवली आणि हिंदूंना त्रास देण्याचा आणि डिवायचं सुरू केलेला आहे तुम्ही धारावीची घटना ही खूप शिकून जाणारी आहे ज्यांनी भूमी जिहा लँड जिहाच्या विरोधात ज्या विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी आवाज उचलला त्या कार्यकर्त्यांना खेचून मारण्याचं काम या जिहादांनी केलं तिकडचा खासदार उभाटाचा आहे आणि नुसतं हिंदू समाजावर दगड नाही मारली मारले पण तिकडच्या पोलिसांवर पण हल्ले केले म्हणून देशा राज्यातल्या हिंदूंच्या बरोबर खंबीर पद्धतीने भारतीय जनता पक्ष उभा राहणार याच्यामध्ये काही दोन विचार नाही आणि आम्ही स्पष्ट आम्ही हिंदुत्वाबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आम्ही खुल्या मनाने हिंदूंच्यासाठी संरक्षणासाठी एक महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा कवच हो कुंडल म्हणून काम करणार आहे उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितलं की आमचं हिंदुत्व आम्ही अजून सोडलेलं नाही परंतु आमचं हिंदुत्व मुस्लिम समाजाने पण मान्य केलेलं जाईल एका तरी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उद्धव ठाकरेला सांगून दे की त्याला गणपतीच्या आरती तो करण्यासाठी तो तयार आहे एका तरी मंदिरामध्ये जाऊन मुसलमान समाजाच्या जिहाद्यांना बरोबर वर घेऊन उद्धव ठाकरेंनी महाआरती करून दाखवावी मग मी मानतो की त्याला मानणारे मुसलमान समाजाने हिंदुत्व स्वीकारले त्याला मानणारा जो मुसलमान समाज आहे त्याला मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मान्य नाही ह्या लोकांना आपल्या देशात आपल्या राज्यात शर्या कायदा लागू करायचा आहे आणि त्याच दिशेने हे काम करतायत आणि बळी पडण्याचं काम या उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे म्हणून त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलणं सोडून द्यावं आता इस्लाम आणि आता मस्जिदीमध्ये नमाज पडण्याचं सुरू करावं एवढा मी उद्धव ठाकरेला नाही राहुल गांधींचं भाषण आवडलं नाही म्हणून राहुल गांधी ईडीची करावी शक्यता ईडी जर आली तर त्यांना चहा बिस्किट देईन असं राहुल गांधी यांनी म्हटलं म्हणजे देशामध्ये भ्रष्टाचार करायचा देशामध्ये पैशाची हेराफेरी करायची आणि त्याबद्दल अगर ईडी आणि या संस्थेने अगर तुम्हाला प्रश्न विचारलं तर मग अशा पद्धतीची भाषा करायची ह्यापेक्षा गांधी कुटुंबियांनी लोकांना लुटण्याचं काम बंद करावं भ्रष्टाचाराचं हो। काम बंद करावं अगर तुम्ही भ्रष्टाचार त्या दिवशी करणार नाही तुम्हाला ईडी सीबीआय बद्दल बोलायची गरज भासणार नाही थँक्यू